नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र दिवस, तो म्हणजे उत्पत्ती एकादशी. ही तीच एकादशी आहे ज्या दिवशी एकादशी देवीचा जन्म झाला. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. थोडक्यात एकादशी म्हणजे चंद्राच्या 11व्या दिवशी येणारा दिवस आणि हा दिवस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय मानला जातो. या दिवशी उपवास, नामस्मरण आणि दान केल्यास सर्व पापांचा नाश होतो असे शास्त्र सांगते. पाहुयात या उत्पत्ती एकादशीची पौराणिक कथा. एकदा असं झालं की स्वर्गात मुरासूर नावाचा एक भयंकर राक्षस झाला. तो इतका बलाढ्य झाला की त्याने देवता, ऋषी सर्व लोक त्रस्त केले आणि म्हणून मग हे सर्व देवता भगवान विष्णूंच्या आश्रयाला गेले व भगवान विष्णूंनी मुरासुराशी युद्ध सुरू केले. हे युद्ध खूप वर्ष चालले. शेवटी भगवान विष्णू विश्रांतीसाठी बद्रिकाश्रमातील एका गुहेत गेले व विश्रांती घेत होते. त्यावेळीच मुरासूर त्या गुहेत आला आणि म्हणाला, आज मी विष्णूंना मारून टाकेन. तितक्यात त्या गुहेतून एक तेजस्विनी देवी प्रकट झाली. ती अत्यंत तेजस्वी, दिव्य व शस्त्रांनी सज्ज होती. मुरासूर त्या देवीवर हल्ला करतो, पण ती देवी त्याचाच संहार करते आणि ती देवी म्हणजेच एकादशी देवी. नंतर भगवान विष्णू जागे झाल्यावर म्हणाले, तू माझ्या शक्तीपासून उत्पन्न झालीस म्हणून तू एकादशी म्हणून ओळखली जाशील. तुझी उपासना करणाऱ्या भक्तांचे सर्व पाप नष्ट होतील. अशा रीतीने एकादशी देवीची उत्पत्ती झाली म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे नाव पडले. या दिवशी केलेला उपवास, नामस्मरण आणि दान हजार यज्ञांनी इतकं पुण्य देतो. एकादशीचे पालन म्हणजे केवळ अन्नत्याग नाही, तर मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवणे. भगवान विष्णूंचे नाम जपणे, गीतेचं पठण, व्रत, दान व जागरण हे अत्यंत पुण्यकारक आहे. या दिवशी केलेलं पुण्य हे 7 जन्माच्या पापाचा नाश करते असे धर्मशास्त्र सांगते. उत्पत्ती एकादशी म्हणजे भक्तीचा प्रारंभ. ही एकादशी म्हणजे विष्णू भक्तांसाठी नवे संकल्प घेण्याचा दिवस आहे. तर मंडळींनो, अशा रीतीने उत्पत्ती एकादशीची ही एक पौराणिक कथा होती आणि या एकादशीचं महत्त्व देखील आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे.
दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा व व्हिडिओला लाईक करा.